मंगळवार तारीख तेवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास गंगापूर वैजापूर रोडवरील वडगाव पाटीजवळ शिवपार्वती लॉन्स नजीक दुधाच्या टँकर आणि पिकअप वाहनाची समोरासमोर जोरदार धडक होऊन भीषण अपघात घडला. या अपघातात पिकअप चालक हा गंभीर जखमी झाला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार दुधाचा टँकर अहिल्यानगर येथून दूध घेऊन वैजापूरकडे जात होता, तर पिकअप वैजापूरकडून गंगापूरकडे येत असताना दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. या अपघातात पिकअप चालक नानासाहेब जगन्नाथ सुंब वय पंचवीस वर्षे राहणार मांजरी हा गंभीर जखमी झाला. दरम्यान टँकर चालक घटनास्थळाहून फरार झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक शुभम वाघमारे तसेच आकाश वाकडे, कार्तिक राऊत, अमोल लांडे, दा गणेश दारुंटे व बबलू शेख यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत जखमीला विठाई हॉस्पिटल गंगापूर येथे दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर जखमीला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आले आहे. या अपघाताची गंगापूर पोलिसात नोंद करण्यात आली आहे. प्रकरणाचा पुढील तपास बीट अंमलदार विजय पाखरे हे करीत आहेत.